तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मी विजय चव्हाण. दौंड नगर परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या नागरिकांचा सध्या फार मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. काय प्रश्न आहेत? सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यामध्ये सगळीकडं पाणी आणि चिखल हा निसर्गाने निर्माण केलेला आहे, त्याबद्दल खेद नाही, शंका सुद्धा नाही. पण इथं त्याचा संधीचं सोनं करण्याचं काम परिषदेने केलं की काय असं वाटतंय. म्हणून शहराच्या पश्चिम पट्ट्यामध्ये रेल्वे उड्डाण पुलाच्या जवळ पवार वस्ती म्हणून काही नागरिकांचा रहिवासी एक संच आहे आणि या ठिकाणी माणसं राहतात. माणसं हे सांगण्याची वेळ का आलेली आहे? तसं प्रशासनाला माहिती आहे की हे सर्व आपले मतदार आहेत, हे आपल्या दौंड नगर परिषदेचे नागरिक आहेत, मात्र त्यांच्या मूलभूत प्रश्नांकडे पालिकेने दुर्लक्ष केलेलं आहे. अहो, पिण्याचं पाणीच नाही आणि आहे त्याच्यामध्ये गटारीचं पाणी मिक्स होत आहे, म्हणून महिला नगर परिषदेच्या पाणी विभागात गेल्या. तिथं विचारणा केली तर होईल, करूया, ह्या आठवड्यात ओके होईल, अशा स्वरूपाच्या उत्तरानं भगिनींना जेरीस आणल्या कारणानं त्यांचा उद्रेक झाला आणि मग त्यांनी नगरपालिकेमध्ये येऊन आम्ही ठिय्या आंदोलन करू अशी थोडक्यात धमकीच दिलेली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. कोणी म्हणून हा राजकारणाचा भाग आहे, मात्र तसं नाही. या पवार वस्तीमध्ये जाताना पहिल्यांदा रस्ताच नाही. रेल्वेचा उड्डाण पूल गेलेला आहे. उड्डाण पुलाच्या दोन्ही बाजूने पथारी रस्ता म्हणजे सेवा मार्ग ठेवणं काळाची गरज होती. या वस्तीकडे जाण्याने तो ठेवलाच नाही, ठेवलाय तो विरोध भाषेला. म्हणजे या नागरिकांना वस्तीत जायचं असेल तर उलट्या दिशेने पन्नास शंभर मीटरचं अंतर कापावं लागतं आणि मग ते पुलाखालून आपल्या घरात येतात. पण त्यांच्या दोन्ही बाजूला रस्त्याची तरतूद असताना सुद्धा रेल्वेचा उड्डाण पूल होताना त्याकडे लक्ष दिलं नाही आणि आत्ताचा जो रस्ता आहे तो सुद्धा व्यवस्थित नाही. आता तर हद्दच झालेली आहे. दोनशे तीनशे मीटरचा एक रस्ता केलेला आहे, त्याच्या अंतर्गत त्यांनी गटारीची योजना केलेली आहे. त्या गटारीची आउटलेटच काढली नाही. परिणाम मोठा महाभयंकर झाला. इन मीन चार चेंबर त्याच्यामध्ये दिसतात. या चार चेंबरमध्ये साचलेलं पाणी चेंबरमधून बाहेर निघालं बाहेर निघालं आणि या नागरिकांच्या अंगणामध्ये, कुणाच्या घरामध्ये ते निघालं, येऊ लागलं आणि अंगणात पसरू लागलं. परिणाम काय झाला? या घरांमध्ये असणारे वयोवृद्ध, लहान मुलं, बालकं, शिवाय महिला भगिनी यांना याचा प्रचंड त्रास झाला. हे एक दुखणं, त्यात दुसऱ्या दुखण्याची भर. पिण्याचं पाणीच या विभागाला वेळेवर मिळत नाही आणि ह्याच्या अनेक तक्रारी प्रशासनाकडे केल्या, पण प्रशासन मात्र गंभीरपणाने घेत नाही. एका बाजूला गटाराची समस्या सुटलेली नसताना दुसऱ्या बाजूला पिण्याचं पाणी सुद्धा नाही. अशा या दौंड शहरामधील ही लोकवस्ती अडगळीच्या ठिकाणी अडचणीत आलेली आहे. सत्ताधारी माणसं यामध्ये आपले विरोधक मतदार म्हणून काम करत नाहीत का? किंवा या मतदारांना आपण निवडणुकीच्या काळात विकत घेतो असा त्यांचा समज तर नाही ना? अशा वेगवेगळ्या प्रश्नामध्ये ही वस्ती, हे लोक आता कासावीस झालेले आहेत. जीवन जगताना त्यांना रोगराईला तोंड द्यावं लागतंय. तहान भागवण्यासाठी पिण्याच्या पाण्यासाठी रक्त आटवावं लागतंय. आणि नगरपालिका मात्र गेंड्याच्या कातळ्याची झाली की काय अशी भाषा तिथले नागरिक आता त्यांच्यासाठी वापरताना पाहतोय. ही अतिशय खेदजनक बाब आहे. या नगरपालिकेच्या बांधकाम विभागामध्ये गटारीच्या संदर्भामध्ये आणि रस्त्याच्या संदर्भामध्ये चौकशी केली. सन्माननीय बनसोडे नावाचे अधिकारी तिथं नव्यानं आलेले आहेत. त्यांनी त्याची माहिती घेतली. बंदिस्त गटारी करून गेलेला ठेकेदार मधूनच पळून गेलेला आहे असं प्रारंभी कळतंय आणि रस्त्यावर मुरुम टाकून अर्धा कच्चा व्यवस्थित केला अव्यवस्थित केलेला रस्ता करून एक ठेकेदार गायब झालेला आहे. दोघांचेही पैसे मिळाल्यामुळं ते त्या तिकडे फिरकत नाहीत. आजची परिस्थिती त्या भागात उड्डाण पुलाच्या दोन्ही खांबांच्या मधून एका छोट्या रस्त्यानं त्यांना प्रवास करावा लागतो. अधिक त्यांची अवस्था अशी आहे की त्या उड्डाण पुलाच्या खाली साधारण पंचवीस बाय चाळीसचा असा एक चौरस गटारीचा खड्डा तयार झालेला आहे. त्यामध्ये दुर्गंधी, डास याचा प्रादुर्भाव आहे. रस्त्याच्या कडेने चेंबरमधून निघालेली गटारी वाहताना दिसत आहे आणि अशा भयानक परिस्थितीमध्ये हे लोक तिथे राहतात. हे सगळा प्रकार पाहिल्यावरती दौंडमध्ये चाललंय तरी काय, हे प्रशासन कुणासाठी काम करत आहे आणि या प्रशासनाचा नक्की न कोणासाठी वापर करून करताय, अशा विविध प्रश्न निर्माण होतात.
तरी आज उपास नाही म्हणून बरं त्यांनी गाडी आणली, नाही तर ह्यापेक्षा ढोल वाहतोय सगळा. उपास नाही म्हणून असतंय, नाही तर ढोल जातो परत.
मी या निमित्तानं लोकांचा आवाज म्हणून कुणाच्या राजकीय टीका टिप्पणीचा विषय इथं मांडत नाही. कुणाला एखाद्याला व्यक्तीला वाटेल इलेक्शनच्या तोंडावर तर निवडणुकीच्या काळामध्ये हा जाणून बुजून आमच्या विरोधात चाललेला प्रचार आहे, हा त्यातीलही भाग नाही. ज्या कोणाला अशा गोष्टीचा भास होईल, ज्यांना कोणाला वाटेल, त्यांनी दोन दिवसाचा मुक्काम या परिसरामध्ये जाऊन केल्यास त्यांना त्यांच्या जीवनातील खऱ्या अर्थानं माणूस आहे हे समजल आणि उगमेल. ही लोक गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून पिण्याच्या पाण्यासाठी भांडतात, गटारीचं निर्मूलन व्हावं म्हणून भांडतात आणि माणसाचं जीवन जगण्यासाठी त्यांचा कष्टमय वेळ बहुतांश नगरपालिकेत खेट्या घालण्यात जातो आणि त्याच्या पुढे दारातील घाण साफ करण्यात जातोय. पुरुष मंडळी सकाळी कामाधंद्याला जातात, पण याने त्रस्त झाल्या त्या आमच्या भगिनी आणि म्हणून या भगिन्यांचा आक्रोश तुम्ही पहा.
पाटणकर, मी उड्डाण पुला इथं राहते. ड्रेनेज पाणी खूप खराब येत आहे. ड्रेनेजचं पाणी जाते घाण पूर्ण. महिना दोन महिने झालं खूप घाण पाणी आहे पूर्ण.
म्हणजे पिण्याच्या पाण्यामध्येच घाण पाणी येते.
हो, पिण्याच्या पाण्यामध्येच.
तुमची तक्रार किती वेळा तुम्ही इथं केलेली आहे?
चार पाच अर्ज आलेले आहेत, पोच पण आणलेले आहेत आम्ही.
अर्ज करून दिलेले आहेत.
हो.
आज प्रत्यक्ष भेटायला आला, काय म्हटलं तुम्हाला पाण्याच्या अधिकारी?
हा, ते म्हणतात थांबा अजून होईल क्लिअर, पण नाही होत अजून. पूर्ण पाणी घाण आहे.
तुमचं काय मत आहे?
आता ते सगळं ड्रेनिंगचं पाणी फार आमच्या बंगल्याजवळ येतंय. आम्ही काय म्युन्सिपाल्टीचे राहतो का काय फार एरियात? हा, आमचं थोडं तरी जरा द- घ्याय पाहिजे, सु सुलूप काढाय पाहिजे, पाणी काढाय पाहिजे.
गटार गटार
मच्छर होत्यात, रोडचं चिखलाचं आहे, तुम्ही येऊन बघा स्वतः किती चिखल आहे, किती पाणी.
पूर्ण ड्रेनेज फुटले,
आणि ड्रेनिंगचं पाणी फार कासऱ्याच्या अंतरावर साचलंय.
पूर्ण पुलाखाली पाणी आहे, पूर्ण ड्रेनेजचं पाणी. त्या पाण्यातून आम्हाला चालत यावं लागते अक्षरशः.
एक तर उपास तापास, चप्पल घालायची नाही, काही नाही.
ड्रेनेजचं पाणी ड्रेनेजचं पाणी रोडवर येतंय. ड्रेनेजला पुढे जायला रस्ता नाहीये पाण्याला. ते तिथल्या तिथंच जमा होते आणि रोडवर ते पाणी येते. त्याच्यामुळं जाण्या येण्याचा रस्ता आमचा अवघड झालेला आहे.
किती दिवसापासून हा त्रास आहे?
तीन चार महिने झाले.
नाही नाही, पाणी वर्ष दीड वर्ष
दोन तीन महिन्यापासून वर्ष तर आम्हाला वीस वर्ष झाले तिथं राहतोय, तेव्हापासून आम्हाला तिथं रोड नाहीये आणि चिखलातून येणं जाणं प्रत्येक पावसाळ्यात आहे आमचं.
म्हणजे केलाय रस्ता आपला, लावली जेवण डपली बाजाव.
पाण्याचा तर खूप प्रॉब्लेम चालू आहे. आणि पाण्याचा विशेष म्हणजे पाण्याचा टायमिंग नाहीये. आता चार दिवस झालं पाणी आलं नाही, आलं तर घाण पाणी आलं, असं वाटतं की ते गटारीचं पाणी आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा टायमिंग नाहीये आम्हाला, पाण्याचा टायमिंग
ड्रेनेजच्या पाण्याची आउटलाईन काढलेली नाहीये.
अकरा वाजता कुठं पाणी आहे का?
नाही. कधी रात्री बाराला येत आहे तर कधी कधी आठला येत आहे, पाण्याचा टायमिंगच नाहीये आम्हाला.
आणि ड्रेनेजच्या पाण्याची आउटलाईन काढलेली नाहीये.
दिवसामध्ये त्यांची पाईपलाईन फुटलेली होती, ती आपण रिपेअर केली, त्याला जवळपास तीन ते चार दिवस गेले. त्यानंतर रिपेअर करताना तिथं जे घाण पाणी गेलं त्यामुळे त्या लोकांना एक दोन दिवस घाण पाणी आलेले आहेत. म्हणजे दोन टर्मला, मागच्या कालच झाला ना दुसरा टर्म, तोपर्यंत घाण पाणी आलेलं आहे. पुढच्या टर्मला त्यांना येणार नाही ते घाण पाणी, एवढाच प्रॉब्लेम.
आता मॅडमचं म्हणणं आहे की पाईपलाईन फुटल्यामुळं तुमच्याकडं घाण पाणी येत आहे आणि
आम्हाला आहे ना भाऊ, नवीन पाईपलाईन जोडल्यापासून पाणी अजिबात चवदार पाणी.
मावशी, ते पाईपलाईन जोडून किती दिवस झालं?
आता किती दिवस, दोन तीन महिने तरी झाले असतील ती पाईपलाईन जोडली.
दोन तीन महिने पुढे कालच
नाही नाही ती नवीन जोडलेली.
पहिली जोडली.
तेव्हापासून आम्ही विकत पाणी पितोय.
जुनी लाईन होती ती जोडून मग ते त्या हे काय म्हणाले, दुसऱ्या लाईनला तुम्हाला पाणी देतो आम्ही.
ते काय झालंय माहिती का?
जुनी जी लाईन होती त्याच्यावर आम्हाला एकदम चांगलं पाणी टाइमशीर यायचं.
इकडे कसं आपल्या जुन्या लाईनवरनं टाकी भरत नव्हती, त्यांचं एकटाच प्रॉब्लेम होता, अख्ख्या त्या वस्तीचा प्रॉब्लेम होता. ती लाईन आपण बंद केली, आपण दुसरी लाईन केली. आता शंभर टक्के टाकी भरती, आपली पाण्याची टाकी शंभर टक्के भरती. फक्त दोन तीन टक्केचा जरा प्रॉब्लेम राहिले, ते बी सॉल्व्ह करू एक आठ दहा दिवसात. शब्द दिले. हा, ती घाण पाणी तर ती लाईन आम्ही उद्या रेग्युलर वॉश.
तुमच्या दृष्टिकोनातून ह्यांना जे पाणी शॉर्ट असेल किंवा खराब असेल, हे किती महिन्यापासून आहे?
हा, हा, हा.
तुमचं मत काय?
नाही नाही, शॉर्ट कधी झालं? आत्ता झाला.
मी काय म्हणतो, एक अंदाजे सांगा, आठवडा.
नाही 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 नाही
आधी त्यांचं बोलणं होतं म्हणजे गुंता नाही होणार.
नाही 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 कसं
माझं काय मत आहे दादा, तुम्ही जे सांगताय ना, तर तुमच्या दृष्टिकोनातून ह्यांना जो त्रास होतोय त्याचा कालावधी किती असेल?
इकडे गेला साहेब, त्रास असं नाही, आम्ही असं पाणी बंद नाही केलं, पाणी देतो पण कमी प्रेशर देतो.
अहो, त्यांचा आरोप तसा नाहीये. त्यांचं ऐका.
वापरत नाही तुम्ही ते.
ताई जरा, ताई.
आज सगळं वापरतो.
ऐका, ऐका.
तुम्ही आपलं पाणी पुण्याला टेस्ट करायला जातं, पुण्याला टेस्ट करायला जातं पाणी.
ताई ऐका. ताई ऐका. दादा, माझं मत काय आहे, त्यांचा आरोप काय आहे की पाणी दूषित येत आहे, पाणी कमी येतंय, प्रेशरने येत नाही, असा त्यांचा आरोप नाहीये.
हा, दादा बोला. हा. दूषित येतंय. नाही, नाही, दूषित कधी येतं? आता हे दोन दिवसात आलं, पहिले येत नव्हतं.
वापरायचं प- पाणी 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 आम्ही दुसरीकडून आणतो आणि पितोय. आम्ही ते पाणी पित नाही.
आणि ऐका ना सर, गटरीचं पण बोलायचं, तीन वर्ष झालं ड्रेनेजचं आउटलाईन काढलेली नाहीये.
डेप्युटीला
मग आता आम्ही किती पोस्ट दिल्या तरी त्याला काय आम्हाला दखल घेतली जात नाहीये.
तिथल्या तिथंच तो पाणी हे होतंय, पाईपमध्ये जमा होतोय,
शिवकडच्या पण पोच आहेत
पोच आहेत आमच्याकडे सगळ्यांच्या. सीओ स्वतः पण येऊन बघून गेलेले आहेत, तरी अजून काही केलं नाहीये.
शिवनची ट्रिप कधी झाली तुमच्याकडे?
आता नागेश, किती कवा पण होतो तू सीओला? महिना, एक महिना झाला आणि आता अक्षरशः तुम्हाला फोटो
बघून गेले, चिखल होता तर तिथं मुरुम वगैरे ते टाकून गेले, कारण त्यांची गाडी यायला सुद्धा अडचण झाली होती.
आता तुम्ही ताई सांगा, कोणाला वाटतं की आपण इथपर्यंत यावं घरापासून, आपला वेळ वाया घालवावा, आपण आरोप करावा, तक्रारी कराव्यात, असं महिलेला कुणाला वाटतं? समजा जेंट्स लोकांना वाटतं, चला एक पॉलिटिकल हिशोब म्हणून आपण त्यांच्याकडे पाहू शकतो, यांना काय देणं घेणं आहे त्याचं? नाही, ड्रेनेजचं मी तुमच्याशी बोलू शकत नाही, माझा विषय
हे पाणी जे झालं होतं ना, ठीक आहे, त्यांना प्रॉब्लेम झाला होता लाईन लिकेज झाल्यामुळे. लाईन लिकेज झाली, ती दुरुस्त करायला आम्हाला पाच सहा दिवस लागले.
लाईन लिकेज झाल्यामुळे.
पण मॅडम, त्यांचं म्हणणं असं आहे की पाईपलाईन दुरुस्त होऊन सुद्धा आता महिने दोन महिने होत आलेत.
नाही हो. आ- कधी दुरुस्त झाली? गेल्या चार दिवसाखाली लाईन दुरुस्त झाली.
पाईपलाईन कधी झाली?
दुसऱ्या वस्तीत तेच पाणी येतं, ह्या वस्तीत पण तेच पाणी येतं. तिकडे चांगलं तर इकडे खराब काय येतं तुम्ही सांगा आता.
आम्ही आणून बघ- आम्ही आणून पाहिलं हे पाणी.
पाणी
हे पाणी आणि दुसऱ्या वस्तीचं पाणी आम्ही मॅच करून पाहिलेलं आहे.
मी तुम्हाला थांबा एक मिनिट, लोखंडे वस्तीवरचं पाणी आणून देते. माझं माहेर येते, लोखंडे वस्तीवरचं पाणी आणते आणि आमच्या इथलं पाणी तुम्ही टेस्ट करा आणि मग सांगा पाणी काय आहे म्हणून.
ठीक आहे ना, माझी पण टीम पाठवून देते पाणी.
ड्रेनेज चालू. अहो, हे आता तर काय नाही, ह्यापेक्षा डबल परिस्थिती आहे. त्या पाण्यातून चलत येतोय आम्ही.